नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
प्रशासनाने वेळेवर शहाणं झालं नाही तर जनतेला रस्त्यावर उतरावे लागेल. भयमुक्त आणि नशामुक्त अभियान यांच्या वतीनं इशारा निवेदन. काल दिनांक 33 जानेवारी रोजी रात्री 9:45 वाजता विश्रामबाग धामणी रोडवर जो नशाबाजांनी नंगानाच केला आणि धामणीतील एका शेतकरी कुटुंबाच्या कर्त्या धर्त्याचा जीव घेतला, त्याचा तरुण मुलगा गंभीर दुखापतीत उपचार घेत आहे. असे किती दिवस चालणार? याबाबत प्रशासन काय करणार आहे की नाही, असा ज्वलंत प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहेत. पालकमंत्र्यांचा टास्क फोर्स हा नुसता मीटिंग घेणे आणि पेपरमध्ये नशामुक्तीच्या घोषणा करणे याच्या पलीकडे काय करणार आहे का? असे असेल तर या अभियानाच्या पहिल्या टप्प्यात जी नागरिकांच्या वतीने शस्त्र परवान्याची मागणी केली होती तिचा जोर लावून द्या. आता बहुधा ती वेळ आलेली आहे. ही नागरिकांना स्वरक्षणासाठी शस्त्र प्रशासनाने दिलीच पाहिजे. जर प्रशासनाच्या हातून काहीच होत नसेल तर ही शस्त्र प्रशासनाने स्वरक्षणासाठी नागरिकांना दिलीच पाहिजेत. ही मागणी रेटण्याची आणि या मागणीबरोबरच प्रशासनाला जर लोकांचं संरक्षण करता येत नसेल तर नागरिकांना स्वरक्षण स्वतःचंच करावं लागेल आणि त्यातून जर काही अघटित घडलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील, अशी तीव्र भावना सामाजिक कार्यकर्त्यांच्यामधून उमटत आहे. भयमुक्त नशामुक्त अभियानाचे निवेदन मुख्यमंत्र्यांना द्यायलासुद्धा निवेदनकर्त्यांना मज्जाव करण्यात आलेला आहे, त्यांना स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. मात्र रोज नागरिकांचे जीव धोक्यात जात आहे तर त्यात कुठेही अडथळा नाही आणि जर हे थांबणार नसेल, प्रशासन सुधारणार नसेल तर झोपी गेलेल्या राज्यकर्त्यांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या दारात ढोलताशे वाजवून त्यांना जाग आणण्यासाठी फेब्रुवारीत महिनाभर जागृती करून शेवटच्या आठवड्यामध्ये प्रचंड असा महामोर्चा सांगलीच्या जिल्हाधिकारी कचेरीवर काढावा लागेल, असे अभियानाचे प्रवर्तक तानाजीराव सावंत, सतीश साखळकर, शंभूराज काटकर, उमेश देशमुख, लालू मिस्त्री, इम्रान पट्टेकरी, कुलदीप देवकुळे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.